अयो, अगं आज घाटावर किती मजा आली. आईला उल्लू बनवलं आज मी. कांदा राहिला बरं का? कोणतं बघतो? आली का आली मित्रांनो, धामणे गावचा सम्राटाचा खेळ झुपतोय. बारीचे मालक आहे शौर्य दादा अमोल कोळेकर. खेड तालुका खेड खेड.
आई जे मी आलो
कुठून आला?
शाळेतून.
घाटावर गेलता, मला शाळेत गेलो होतो काय? घाटावर जातो, थांबतो संध्याकाळी अभ्यासच घेते, मग मला कळन तो किती अभ्यास केला आज शाळेत जाऊन.
ए पोरा सौर्या, मग आता घ्यायचे ना, तुमचा पाणी आणून बांधली पाणी मला बैल चांगला दिसला पाहिजे ना. हॅलो, अरे कुठे आहे बाबा? अरे बैल झोपायचे थोडं लवकर आहे बरं घाटात. हा ये लवकर ये, ठेवू का?
आणि अजून माणसं पाहिजे.
नाही बोला ना दोन चार जण.
लाईट चालू आहे बघ थोडी. मी त्या पा नवनाथला आणि गोवाला सांगितलं होतं.
नाही त्याला ते वापरते बरं का पूर्ण खुशी झोपायच्या टायमाला.
नाही, मी जातो ना थोड्या वेळाने ना, गाडी गाडी यायच्या आधी जाऊ जाऊन येतो.
चला त्यांना घेऊन ये.
तेच म्हणलं त्यांच्याकडून जाऊन येतो, कारण त्यांना मी म्हणलं होतं बा गोवाला झोपू लागत असेल तर टोकन टाकीतो नाही का, तर म्हणले
हा तुम्हाला मला येतो झोपला काय, पण तरी पण तुझा आवा गडबडीत विसरून ते
तर मी येतो त्यांना घेऊन. गाडी काय येणार थोडा टाइम येणार आहे ना,
यायची का पंधरा वीस मिनिटांनी गाडी.
मी आलो त्यांना घेऊन.
चालेल की लगेच.
फोन कर तरी पण मला तसा.
हा बाबा केला ना आता तुझ्यासमोर एक फोन केला नाही मी.
काय घसरा रे घसरा तिकडे आला आपल्या वर्षाने त्यांनी टोकन टाका त्या विषय टाकलाय.
हा,
त्याची आता गाडी भर राहिली, मग आपण कुशाल आंघोळीला आलोय.
आता गरम झालं म्हणून अरे, पण तो आपल्याला वाहनाने मारल्याशिवाय राहायचा नाही बघ.
वाहन नाही आता आपणच लाज नाही असं धरले. आता कुशाल त्याला अर्ध्या ह्याच्यात धोका दिलाय. हा
अर्ध्या नाही, तो आला तर लय रटीन बघ आपल्याला. आता आहे ना, तू पटापटा आंघोळ करून घे.
आता नाही मी सांगेन बा, मी नव्हतो येत.
हा हा, मग मला दे गो तू.
हाच मला म्हणला का चल काय नाही, मी म्हणलो होतं तसं नाही का बैल येडाय झोपा बैल त्रास करतोय म्हणून त्यांनी आपल्या भरोशा टोकून टाकलाय.
हा, फक्त आपण दुसरी अरे हाडात गडी म्हणलं त्याने आपल्याला चुनलंय.
काय दुहेरी नाही चारी हाडत असून काय फायदा आहे? धोका जर देत असून आपण अर्ध्या एखादी अर्ध्या तसंच होईल मग आता.
नाही, आपल्याला आता बुटानी मार खायला लागणार आहे. घे आंघोळ करून आणि काय जाऊ दे मूर्ती, आता बघू.
अरे
अरे अरे अरे, थांब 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 ए, थांब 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 थांब.
अरे तुम्हाला लाजा बी आहे का नाही रे? आज सात नालायक कसं वागत आला तुम्ही?
अरे मला लय लाज आहे.
तुम्हाला अख्खं गाव नाव ठेवते, याच्यामुळेच नाव ठेवते. अरे
अरे नाव ठेवते पण या बाहेर आहे डोक्याच्या आणि मला इकडे आणलंय ना पळून.
अरे नालायक हो, तुमच्या नादी लागून मी टोकन टाकला, म्हणलं बैल बिल झोपू लागशाल, तिथं गाडी दाराची उभी राहिली, मी आताच वाट बघतोय.
अरे बावाटा एक फोन केला असता आम्ही आलो असतो, पण तिथं राहिला घरात.
अरे काय लाज सोडल्या आणि वाग तू. अरे नीट वाग, नीट वाग.
काय नाही मला तुला नाही आकार आला.
अरे अरे मी निघालो होतो, यांनीच मला आणलं, मला याची बैल.
हा मला म्हणला गरम झालं आंघोळ करून येऊन मग जाऊ म्हणलं, एवढं ऊन झालेली.
नाही नाही नाही, हा खोटं बोलतोय बा. याचं बघ, या- याला तडकव.
आता जर मला गरज नसती ना, शपथ सांगू हा वाटतंय ना असा तुमच्या टाकला
नाही नाही, घाल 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 इथं,
हा
असता हो.
मी डोक्यात घाल.
चल चल चल
चल काय चल, माणूस काय नालायक आहे काय तुमच्यापर्यंत आता?
एखादा फोन करतो, फोन केला असता आम्ही काय आलो आंघोळीला. हा म्हणला नाही देऊ जाऊ गार गार पण आंघोळ करा.
ए शॅम्पर शॅम्पर करू नको, चला बरं घ्या बैल झुपून.
सुरा वागा जरा, सुरा वागा.
तू राव, तू आगत आला.
हे चल बाबा निघ, मग बोलणे खाली चल तुझ्यामुळे.
नाही ना, त्यामुळं गोटा डोक्यात पडला असता, त्याला आधी नाही लागणार परत बरं.
एखादा म्हणतो मग आठव जायचं त्याला, इथं मला गरम झालं तुला आंघोळ करा.
हा
आवले नका नाटक करू, चला.
उकडून निघला असता जसा काय. तुला नालायक आहे बा, तुझ्यामुळे सगळा घोटाळा झाला तुझ्या बारीचा.
मायामुळे काच नाही तर मी तर असं नाही काय तयार होतो, पण म्हणलं आता गरम झाले आंघोळ करून जावायचं.
नाही नाही, तू काय मग घोटाळा घालतो ना.
त्या ते साधं बॉम्बरला का तो, आणि त्याला काय म्हणतो लय टाइम झाला.
साधं नाही, मस्तकात पडला असा दगड ना, मेलो असतो माहिती का आपण.
त्याचं बैलांचं झुपायचं काम आवडत होतं तसं.
झुपायचं माहिती, तो लय याडा बैल आहे, तुला माहिती आहे का?
आपल्या वर्ष त्यांनी टोकन टाकलं, आपण कशाला नदी आंघोळीला.
नाही नाही, आपल्याशिवाय तो झुपून देत नाही ना, कोणाला हात लावून देत नाही.
ते त्याच्या जागी जर मी असतो ना, मी मी साधी नसते जुळली, पण आता कसं झालं काही म्हणता येईना काही बोलता येईना.
गाडी कधी येणार आहे? मला गाडीत मोहर बसायचं.
काय झालं काय झालं रे बा?
गाठ पळायला.
ही कपडे पहिले बदल, शाळेचे कपडे घाल, नाहीतर असा ठोका टाकेन ना. पळ लगेच निघ. शाळा गावा शिकायचा रे बावळाटा.
शिवाचा खेळ नव शिवा शिवीचा खेळ, जीवा शिवाचा खेळ नव शिवा शिवीचा खेळ. मला तुझा अभिमान आता वाढलाय माझाच मान, मला तुझा अभिमान आता वाढलाय माझाच मान. हे महादेव राजा, चल चाल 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 बिगी बिगी, अरे शिवजा चल. महानगरीच्या देवा डोळा गावाकड ठेवा, महानगरीच्या देवा डोळा गावाकड ठेवा. इथं उजेड दिला तू गावी काळोख नसावा, इथं उजेड दिला तू गावी काळोख नसावा. शिवजा सैजा हुर्र. शिवजा सयजाची जोडी अंतरंग खोली, शिवजा सयजाची जोडी अंतरंग खोली. मैतर जीवाचे माझे सोन्यावानी, वाह मैतर जीवाचे माझे सोन्यावानी. अय सैजा शिवजा, चाल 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 चाल.
अरे बाबड्या, तुझी वारी असले मला कोणच नाही घाटात येऊन देत. आता बघ, गाडीतून उतरणारच नाही कधी गाडी. आणि कुणी मला येऊन नाही दिलं, मी पाय पाय येणार तुझी वारी बघायला.